नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये टेट एक्झामबद्दल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस प्रसिद्धीपत्रक जाहीर केलेलं आहे. सदर परीक्षा शासन निर्णय सामान्य प्रशासन दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार शासनाने नेमलेल्या I B P S या संस्थेमार्फत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसचे आयोजन ऑनलाईन पद्धतीने दिनांक सत्तावीस पाच पंचवीस ते तीस पाच पंचवीस व दिनांक दोन सहा पंचवीस ते पाच सहा पंचवीस या कालावधीत राज्यातील सव्वीस जिल्ह्यामध्ये एकूण साठ परीक्षा केंद्रावर आठ दिवसात प्रतिदिन तीन सत्रांमध्ये करण्यात आले होते. सदर परीक्षेस एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार आठशे आठ उमेदवारांनी नोंदणी केली होती, पण त्यापैकी परीक्षेस एकूण दोन लाख अकरा हजार तीनशे आठ विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्याच वेळीचा संबंधित उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा बी एड डी एड उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल एक महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य होते. शुद्धीपत्रक दिनांक दोन पाच दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने टेट दोन हजार पंचवीस परीक्षेचा निकाल लावण्यासाठी माहिती प्राप्त व एकत्रित होण्यास वेळ लागत आहे. तसेच दिनांक पाच आठ पंचवीस रोजी DElEd निकाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. वरील परीक्षेस पात्र उमेदवारांच्या निकालाच्या अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीसच्या निकालाची कार्यवाही सुरू आहे व हा निकाल लवकरच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे काय सांगितलं आहे तर ज्यांचे बी एड आणि डी एड झालेले आहे यांचे प्रमाणपत्र आपल्याला खाली दिलेल्या लिंकवर अपलोड करायचे आहे. Thank you. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की टेट दोन हजार पंचवीससाठी बी एड आणि DElEd उमेदवारांनी गुणपत्रक सादर करण्यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, तेही स्टेप बाय स्टेप. सर्वप्रथम एम एस सी ई पुणे या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. त्यानंतर होम पेजवर तुम्हाला एक लिंक दिसेल, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस B Ed and DElEd appear उमेदवारांसाठी गुणपत्रक सादर करण्यासाठीची वेब लिंक. या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही थेट गुणपत्रक सादर करण्याच्या फॉर्मवर पोहोचाल. फॉर्ममधील सर्व माहिती ही इंग्रजीतच भरायची आहे. यात खालील कॉलम असतील.
लास्ट नेम म्हणजे आपलं आडनाव, फर्स्ट नेम आपले पहिले नाव, मिडल नेम म्हणजे वडिलांचे नाव, मोबाईल नंबर आपला स्वतःचा मोबाईल नंबर, एक्झाम टाईप यामध्ये दोन पर्याय दिसतील, एक बी एड आणि दुसरा DElEd. यापैकी तुमचा जो योग्य पर्याय आहे तो निवडा. TET exam roll number, TET परीक्षेतील रोल नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर यामध्ये टेट नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर B Ed D El Ed result date, निकाल घोषित झाल्याची तारीख इथे टाकायची आहे. त्यानंतर शेवटच्या स्टेपमध्ये तुमच्या बी एड आणि DElEd निकालाची P D F file upload करायची आहे. पी डी एफ फाईल ही स्पष्ट आणि वाचनीय असावी. संपूर्ण माहिती नीट तपासल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. या सोप्या पद्धतीने तुम्ही टेट दोन हजार पंचवीससाठी गुणपत्रक सहजपणे सादर करू शकता. फॉर्म भरताना काळजीपूर्वक माहिती भरा आणि चुकीसाठी अजिबात जागा ठेवू नका. यासारख्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअरसुद्धा करा. Thank you.